सो आता बघा बॅकग्राऊंडला काय चाललंय, बॅकग्राऊंडला काय चाललंय. कोण आहे हा? कोण आहे माहिती आहे का? नवरीचा भाऊ. नवरीच्या भावाने एवढं तर करावंच लागते, हो की नाही स्वप्नील? आणि दाखवते आता दुसरं कोण उपस्थित आहे इथं पण. बघा इकडे काय चाललंय. हे आहेत परिणाम लव्ह मॅरेजचे. हे परिणाम आहेत लव्ह मॅरेजचे. ही त्याची बायको आहे. झाडायले कोण तिकडे बघा.
एवढं पण नव्हतं डीप मध्ये सांगायचं.
हे परिणाम आहेत, हे आमचे लव्ह बर्ड्स. ओके, आमच्या फॅमिली आम्ही सुरुवात केलेली आहे लव्ह मॅरेजची आणि ह्यांनी एंड ह्यांनी केले लव्ह मॅरेज.
एंड
अजून अजून होईल म्हणा, एक दोन लव्ह मॅरेज होतील आपल्या फॅमिलीत, पण सुरुवात आम्ही केलेली आहे, मी आणि भाग्येश. आणि हे आमचं लव्ह कपल आहे. आणि हे झाडू मारणं हे लव्ह मॅरेजचंच साईड इफेक्ट आहे. बायको बायको सुपरविजन करायली.
झाडू.
आणि नवरीची एंट्री ही बघा मागून बॅकग्राऊंडला कोण आले? हे ननंद भाऊजया, ही आमची नवरी आणि हे नवरीचा भाऊ. लगे हो, लगे रो, लगे रो, लगे रो. हा, क्लीन क्लीन. आणि ही आहे आमची छोटी करवली. ये इकडं साक्षी.
पोटाला बरं वाटायला, हात गार पडले.
ही मावशीची मुलगी, नवरीच्या मावशीची मुलगी. आणि ह्यांना तर सगळेच ओळखतात.
मला
आमच्या युट्यूब फॅमिली सगळेच ओळखतात. इकडून या. हा, ह्या आहेत आमच्या सासूबाई.
मला नाही
बघा सासूबाईंनी काय घातलंय?
नातवाचं जॅकेट.
जॅकेट घातलंय नवरदेव ते नवरीच्या भावाचं.
हा, नातवाचं.
माझं नाहीये पण.
तुझं नाही, नवरीच्या भावाचं. अजून कोण येते? रेणुका मामी येत नाही.
नाही.
ये देखो मेरी सुपर पावर है ना मित्रा? श्रीजय, श्रीजय कसं म्हणते? ये देखो मेरी सुपर पावर. श्रीजय म्हणते, ये देखो मेरी सुपर पावर. चतुराणी, आपण व्हिडिओ करतोय बाळा, तू व्हिडिओ खराब करू नको. ही बघा आमची चालली आहे मेहंदी काढायची.
आणि शतुराणी जी
हा.
छान हेअरकट करून आले आत्ताच, म्हणून त्यांना तंग करू नका जरा आणि छानपणे मेहंदी करू द्या.
थोडं अलीकडे या अजून.
सुरभी, तुझे बोट जवळ घे राईट हँडचे.
आणि काय, आणि चॅनलला आमच्या
बस, ओके.
बोट जवळ घे.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून एक चॅनल दाखवायचं, शतुराणी.
स्ट्रेट हात ठेवायचे दोन्ही एक सेकंड.
अशी जीभ वगैरे बाहेर काढू नका.
ते नाही. हे वाला.
आणि व्हिडिओ प्लीज खराब करू नका.
Left वाला.
हा, बरोबर आहे.
आम्हाला सांगायचंय.
Okay, start.
शतुराणींना किती सांगितलं तरी शतुराणी अशाच करतात.
त्या राणी आहेत ना.
त्या महाराणी आहेत.
नाही, अनुष्का राजकुमारी.
अनुष्का राजकुमार का कन्याकुमारी आहे.
दादा झाले.
हे बघा, इकडे काय चाललंय.
अनुष्का राज नाही.
इकडे चाललंय.
इथे छोटी, हे पहा, इथे मोठी बहीण खूप छान काहीतरी करते.
शूट चालू आहे आमचं पण. आम्ही व्हिडिओ अपलोड करणार. आणि हे पण म्हणतोय, आणि हे म्हणतोय आम्हाला पण फोटो मध्ये घ्या, व्हिडिओ मध्ये घ्या. हा म्हणतोय आम्हाला पण व्हिडिओ मध्ये घ्या.
मम्मा.
हम्म.
आपल्याकडेच करूया ना.
हम्म. टावर, सुपर टावर देखो म्हणे मी.
अर्ध्या घंटापासून फक्त हे झालंय.
इकडे त्याला खेळ बरं थोडं.
नाही.
जय मग.
फोन कर ना का वैष्णवीला, उठला तर. फोन करायचा का वैष्णवीला? लावू?
मी रेडी स्टेडी म्हणाली की शूट करूया.
शूट सुरू आहे.
1, 2, 3, 4, ready steady go start. आता शूट आपण स्टार्ट करत.
2, 1.
शूट करणं ग.
सुरू आहे ना शूट, बघ ना तू.
तर आता शूटिंगची सुरुवात होते. आता आपण इथे पाहत आहोत की माझा दादा उगाचच काही घेऊन बसलाय बॅट बॉल साठी.
हे बॅट बॉल साठी नाहीये.
बॅट बॉल घेतोय ना तो, म्हणून ही खूप मोठी बॉल बॅट घेऊन ठेवली आहे. हो ना भद्राष्टाला? तिला बॅट बॉल खेळणं खूप आवडतं, हो ना?
मग झालं.
हा.
ए, नेल पेंट काय प्रकार झाला? नेल पेंट का नाही लावलं सुरभी एका हाताला?
मग लावून टाका ना.
अगं, लावायचं का? हो. ए शतू, भद्राक्ष, माझ्या पर्स मधून नेल पेंट आणजाय माझा. हो, हिला नाही सापडणार. पर्स आहे ना माझी छोटी,
मला पण नाही सापडत.
त्याच्यामध्ये नेल पेंटची बॉटल आहे, जाय आण.
अगं मी कसं आणू?
तू आण बाळा, दे मी धरते ते. वेळ येते, नेल पेंट लावून घेते. कसला दिसायला. अरे बापरे, अरे बापरे.
बघ रे, तिथं थांबत नाही उभं.
नाही नाही, फक्त असं ठेवलंय मी. जा घेऊन ये पटकन.
ह्याला बंद कर ना.
पर्स मध्ये.
ते वरचं बटन दाबून द्या ना, एक मिनिट दाखव इकडं.
दे त्यांच्याजवळ दे. अरे बापरे, काय तेच आहे. जा लवकर आण भद्रा. पर्स मध्येच आहे बरं का, छोट्या पर्स मध्ये.
तुम्हाला कोणता शूट घ्यायचा?
आणि समोरच आहे पर्स.
कुठल्या?
तिचं काहीतरी सांगू लागलं.
मम्मा फक्त माझीच मेहंदी काढणार, बाकी
त्यांचं चालू आहे व्यवस्थित आता, नाही का?
माझी.
अनुष्काचं रुमाल आण बरं, हे झालंय.
रूमचं घेते आता.
ए शतू दीदी,
असं तू सरळ ठेवा.
तुम्ही घ्या ना, तुम्ही तुमचं कॅरी करा.
अनुष्का हात ठेव. अच्छा अच्छा.
ए ऐक ना ग शतू दीदी, सपना काकू आपल्या दोघींची मेहंदी करणार आहे हो ना?
हम्म.
अगं बाई, काढलं का ना सगळं?
तिची ना बोटही रंगवून दे.
ओकलं का ते?
हो हो.
कस काय?
तोंड पण रंगवते.
हो.
तिच्या गालावरती दोन हत्ती करून दे, म्हणजे
रंगू का ग?
बाहेर गेली ग.
छान दिसेल.
आता बोट रंगवून टाक त्याला पण.
अनुष्का, आजीचे ब्लाऊज घ्यायला. अनुष्का,
डॉट दे, डॉट.
तुझ्या दादाला बोल ना.
तिचा रुमाल आण ग.
फोटो पण काढ.
बघ साक्षी इकडे.
तू लिहिती पण डाव्यानेच का साक्षी? इकडे बघा भाचा, प्रिय मामीचा प्रिय भाचा.
साक्षी इकडे तोंड कर. हम्म.
होय ग?
कोणती मामी आहे हा कोणती
मेहंदी काढायली मामीच्या हातावर.
प्रिय मामीच्या प्रिय भाचा आहेत म्हणा.
हा कोणती भाची कोणत्या हातावर काढायली तोंड दाखवा. ही आहे साक्षी. हम्म.
बघा सासूबाई,
उजव्या हात.
ही उजव्या हातावर काढायला लागली.
राणीताई शिकल्यात बोलायला कम्प्युटर कॅमेराला कसं बोलायचं सासूबाई पण बोलतात माहिती का?
हा आणि ही तू कर सोनी इकडे तोंड.
सोनी, आमच्या सासूबाई पण बोलतात कॅमेरा समोर आलं की.
हम्म. ही आहे आमची सोनी. ही काढायली डाव्या हातावर. बघा पोरी किती मामीची सेवा करायला लागल्यात. मामी थकली सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढू काढू. आता दोन भाच्या मिळून मामीच्या हातावर मेहंदी काढतायत. मामीला म्हणे कष्ट घेऊ नको, आडवी झोपून जा.
मामी तू हलू नको फक्त.
मी हलत नाही, हलत नाही, हलत नाही.
अशी पडून राहा नुसती.
हे बाकीचे सगळे घरात झोपलेले आहेत असे. आमची आत्या आहे जागी.
आई झोपलेले.
हे अशी चिपड्या काकी.
हां आता ते रात्रीचा अवतार आहे, थोडं समजून घ्या.
चांगली बोलायली.
राणीताई हो, खूप छान बोलायला येते.
छान बोलायली.
त्यांनी मला ऐकून ऐकून बोलायलाच शिकले.
मग हां मग व्हिडिओ कशाला पाहते मी?
होय राणीताई?
होय.
अगं ती तुझा एक व्हिडिओ खाली बघितला फनी व्हिडिओ.
कशी वाटली आमची आत्या? आत्या तुझ्या हाताची वेळेस मेहंदी दाखव.
टाकला परत म्हणजे अगं लाईव्ह कसं करतात बघू द्या मला.
हां हे बघा मी जवळून घेते हा थोडंसं आमच्या आत्याचे.
हो, बघतात सगळे व्हिडिओ.
हे बघा आमच्या आत्यानं मेहंदी अशी लावली आहे.
उंडेच काढून घेतले.
एका हातावर तिनं तिचे उंडे थापून घेतलेत.
बाई आई असं.
एका हातावर तिच्या नातीने तिला काढून दिली मेहंदी
ते युट्यूबरच होणार आहेत आता.
बापरे, हे काय तर खूप भारी काढलंय गं.
आणि समोरून तिच्या सुनबाईने काढली.
तुमच्या म्हणून आत्ता पाहिला मी.
ही सुनबाईनं काढलेली आहे स्वप्ना हिने.
खूप मस्त काढलंय.
हां
ये प्रेम फुलं बनाया.
तुला फक्त ह्या याला जास्त त्रास झाला असेल ना?
हां बघा हे कशी वाटली ही मेहंदी.
आकाशनं पण असाच काढलाय त्याच्या वडिलांचा.
ही स्वप्नाने काढलेली आहे.
अरे बापरे, हो का?
म्हणजे शॅडो काढलेली त्यानं, मुलगा आणि वडील.
आणि हा भद्राक्ष झोपलेला आहे. इथं शताक्षी झोपलेली आहे.
इथून ते काढलाय आई बाबा.
इथं आमच्या स्वप्नाच्या रेणुका मामी झोपल्यात कशा गुंडाळून सगळ्या.
त्याचं पूर्ण घ्या आई पूर्ण.
त्यांचा थोडासा आवाज निघत आहे झोपेमध्येच.
भारी कसं बोलायला कसले भारी झाल्यात युट्यूबर.
हे ऐकू येतो का आवाज तुम्हाला?
उद्या कमेंट येतील, ह्या कोण होत्या बाई सांग.
माही ओळखतात की त्यांना. त्यांचा व्हिडिओ टाकला सुरभीचा लॉंग व्हिडिओ.
मामी हे आज जरा ट्रेलर.
सध्या बारीक आवाज आहे, नाही तर मग तुम्हाला कळला असता आवाज.
हे किती छान काढायला तुला. आणि मला एवढा येत नाही म्हणाली बघा ना तुम्ही.
ते आता
हे स्वप्नाचे मामा आहेत.
आई त्यांचा हात असा वाकड्या तिकड्या नसा होत्या.
आत्या काही म्हणत नाही म्हणा, आत्याला काही काढायचं.
हो हं?
नाही, त्यांच्या वाकड्या तिकड्या नसा होत्या,
नसा हा त्यांच्या नसा आहेत.
होय?
त्याच्यामुळे ते बोलायला.
आत्याला काही म्हणलं तर काय?
नाही का आत्या?
बस का आता बंद करू?
हो हो राणीताई, हो बंद कर.